जिल्हास्तरीय कबड्डीत कन्या हेरवाड अजिंक्य, जल्लोषी मिरवणूक, कौतुकाचा वर्षाव. कोल्हापूर जिल्हा परिषदच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस वरिष्ठ गट मुलींच्या गटात कबड्डीमध्ये कन्या विद्या मंदिर हेरवाड, तालुका शिरोळ अजिंक्यपद पटकावलं. पस्तीस किलो वजनी गट कुस्तीमध्ये कुमारी आरोही हळाळे हिने विजेतेपद मिळवलं. या ऐतिहासिक कामगिरीबद्दल ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती, पालक, शिक्षकवृंद व ग्रामस्थ यांच्या वतीनं विजयी कन्यांची जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. सुहासिनींनी मुलींचं औक्षण केलं.
जिल्हा परिषदेच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धेतील कबड्डीमध्ये गतवर्षी अपयश मिळालं होतं. यावर्षी कोणत्याही परिस्थितीत अजिंक्यपद मिळवायचेच या इराद्याने मैदानात उतरलेल्या जिगरबाज मुलींनी चित्तथरारक खेळाने सर्वांची मने जिंकत यश मिळवलं. ग्रामपंचायत सदस्य संतोष चिंदरकर व कुस्ती प्रशिक्षक संजय देबाजे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. ऐतिहासिक यश मिळवणारे खेळाडू याप्रमाणे: संचिता माळी, आदिती पाटील, ऋतुजा बरगाले, सलोनी वाघे, भूमिका पाटील, देवयानी नेरले, साक्षी बत्ते, अंजली सौदे, सृष्टी बरगाले, समीक्षा कांबळे, समृद्धी स्वामी, पूर्वा घोलप या खेळाडूंना प्रेरणा व प्रोत्साहन गट विकास अधिकारी नारायण घोलप व गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांचे प्रोत्साहन लाभले. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, केंद्र प्रमुख संजय निकम, केंद्र समन्वयक सुभाष कुरुंदवाडे, सरपंच रेखा जाधव, माजी सरपंच वसंतराव देसाई, सुरगोंडा पाटील, चंद्रकला पाटील, ग्रामपंचायत सदस्य हयात चांद जमादार, छाया सूर्यवंशी, विजयमाला पाटील, छाया गायकवाड, विद्या माने, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमजान नधाप व सर्व सदस्य अर्जुन जाधव, विकास माळी, कृष्णा पुजारी, उत्तम सुतार, लियाकत चांदखान, दिलीप शिरढोणे, सुभाष तराळ, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.